सर, पण पी डब्ल्यू टीची जागा जी आहे ते नकाशेप्रमाणे सात मीटर आहे.
आपली मार्किंग घ्या.
नाही, उत्तर द्यायला पाहिजे मला. कोर्टात जायचं, मी अर्जदार आहे, मी अर्जदार आहे, यांना उत्तर द्यायला लागल.
मार्किंग घ्या, मार्किंग घ्या. साहेब, मार्किंग घ्या. पंचनामा तुमचं येणार आहे.
नाही, पंचनाम्यावर नाही, तुम्ही पण उत्तर द्यायला पाहिजे. साठ मीटर तुमचे नकाशेवर आहे, तुम्ही का नाही देत?
नागोठणे पोयनाड रस्ता क्रमांक सत्याऐंशी हा रस्ता एच ए एम अंतर्गत सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रहदारीच्या दृष्टीने सहा पदरी असे रुंदीकरण करण्यासाठी शासनाच्या वतीने भूसंपादित करण्यात आला. असे असतानाही येथील काही तरुणांनी शासनाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून अतिक्रमण केल्याचा प्रकार समोर आलाय. मात्र येथील अतिक्रमण हे आजही ऐटीत उभे राहिल्यामुळे रस्ता रुंदीकरण कामाला सुरुवात होऊ शकली नसल्याचा आरोप येथील स्थानिक तक्रारदार नसीम खान अधिकारी यांनी केलाय. येथील चौक रस्त्यालगत दोन शाळा आणि महाविद्यालये आहेत. तसेच याच रस्त्यावर रिलायन्स कंपनी देखील आहे. या कंपनीमुळे या ठिकाणी अवजड वाहने मोठ्या प्रमाणावर ये जा करीत असतात, त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या ठिकाणी ये जा करणाऱ्या शाळकरी मुलांचे संरक्षण व्हावे यासाठी रस्त्याचे रुंदीकरण महत्त्वाचे आहे. मात्र सदर चौक परिसरात तब्बल सात जणांनी अतिक्रमणे करून आपली दुकाने थाटली आहेत. याचा फटका येथील शालेय विद्यार्थ्यांना बसत असल्यामुळे येथील स्थानिक नसीम अधिकारी आणि त्यांचा मुलगा दानिश अधिकारी यांनी संबंधित अतिक्रमण हटवण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करून शालेय विद्यार्थ्यांच्या जीवाचे संरक्षण करण्यासाठी पाऊल उचलले आहे. असे असले तरी शासनाचे अधिकारी मात्र डोळेझाक करताना दिसत असल्याचे समोर येत आहे.
तिथं हॉली एंजल स्कूल, त्याच्यानंतर Urdu high school, N S Urdu high school, त्यात कॉलेज पण आहे आणि तिथले जाणारे युद्ध विद्यार्थी जे चालत जात आहेत तिथं अपघात व्हायची शक्यता आहे आणि अपघात पहिले पण झालेले आहेत. तुम्हाला जर वाटत असेल ते पोलीस स्टेशनमधनं तुम्हाला ती पुढे फाईल भेटू शकतो की बाबा तिथं अपघात किती झालेत, काय झालेत. इथून येणारी गाडीला दिसत नाही, इथून येणारी गाडीला दिसत नाही आणि तरुण पोरं बारीक आहेत, ते काही मोठे नाहीत. एखादीचा अपघात झाला ते याला जबाबदार कोण? आम्ही हे पी डब्ल्यू टीला पण बोललेलं आहे की बाबा याला अपघातला जबाबदार कोण? ते ते लोक जबाबदारी घ्यायला तयार नाही. ते त्यांनी साठ मीटरवर ते अतिक्रमण उडून टाकायचे.
पेण येथील सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सदर अतिक्रमण हटवण्याच्या नोटिसा सात ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून अतिक्रमणधारकांना पाठवल्या. यामध्ये मंजर मोहम्मद अली जुईकर, इक्बाल पेनकर, बशीर शिदी, Mhatre traders, Meera garage, Aizal chicken centre आणि पटेल हॉटेल यांच्या नावाने नोटिसा काढण्यात आल्यानंतर सदरील अतिक्रमण हे सात दिवसात हटवण्याचे या अतिक्रमणधारकांनी मान्य केले होते. मात्र साडेपाच महिने उलटून गेल्यानंतरही सदर अतिक्रमण हे अतिक्रमणधारकांनी किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने हटवण्यात आले नसल्यामुळे शासनाच्या अधिकाऱ्यांच्या भोवती संशयाचे वादळ फिरत आहे. तर कारवाईची दिखावेगिरी करून आपण तत्पर असल्याचेही दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे.
पाटील, सार्वजनिक बांधकाम उपविभागीय अभियंता, पेण. आज इथे नागोठणे सर्कल येथे जे अतिक्रमणे उभी राहिली आहे, ती अतिक्रमणे ही रोड सेफ्टी ऑडिट म्हणजेच की ॲक्सिडेंट स्पॉट निर्माण होत आहेत. त्याच्यामुळं पंधरा मीटरच्या दोन्ही बाजूला ही कारवाई आम्ही करण्यासाठी इथे आज आलेलो आहोत. त्या दृष्टीने आता आम्ही मार्किंग आखून देत आहोत. ज्यां- ज्यांचं ज्यांचं नाव याच्यामध्ये येतं त्यांनी स्वखुशीने काढावं, नाहीतर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
सर, पण पी डब्ल्यू टीची जागा जी आहे ते नकाशेप्रमाणे सात मीटर आहे.
आपली मार्किंग घ्या,
नाही, उत्तर द्यायला पाहिजे मला. कोर्टात जायचं, मी अर्जदार आहे, मी अर्जदार आहे, यांना उत्तर द्यायला लागल.
मार्किंग घ्या, मार्किंग घ्या साहेब, मार्किंग घ्या, आपली मार्किंग घ्या, चला आपली मार्किंग घ्या. पंचनाम्यावर तुमचं येणार आहे.
नाही, पंचनाम्यावर नाही, तुम्ही पण उत्तर द्यायला पाहिजे. साठ मीटर तुमचे नकाशेवर आहे, तुम्ही का नाही देत?
अहो, आमच्याकडे तुम्हाला उत्तर आम्ही देणार आहोत, थांबा, वेट करा.
मुळात नागोठणे पोयनाड हा रस्ता दोन्ही बाजूने तीस तीस मीटर इतका रुंदीकरण करण्यासाठी भूसंपादित करण्यात आला. मात्र त्यानंतर शासनाच्या अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे या ठिकाणी अतिक्रमणे वाढली. आताही याबाबत तोडक कारवाईसाठी आलेले सार्वजनिक बांधकाम विभागाचे पथक हे रिकाम्या हाती परत गेले. त्यावेळी अतिक्रमणधारक मंजर मोहब्बत अली जुईकर यांनी आपण मुस्लिम असल्यामुळे आपल्याला नोटिसा पाठवून जाणीवपूर्वक त्रास दिला जात असल्याचा कंगावा केला. तसेच अतिक्रमण पथक हे माघारी फिरल्यानंतर आपण विजयी झाल्यासारखे फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले. मात्र हे अतिक्रमणधारक पूर्ण खोटं बोलून मुस्लिम समाजाला बदनाम करण्याचे काम करीत असल्याचे तक्रारदार नसीम खान अधिकारी यांनी सांगितले. तसेच याबाबत योग्य ती कायदेशीर लढाई लढण्यासाठी आम्ही सक्षम आहोत असेही ते बोलत होते.
नागोठणा परिसरमध्ये जे सर्कल आहे, जे रिलायन्स रोड जातो, तिथं अतिक्रमण झालेले आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही हरकत टाकलेली आहे पी डब्ल्यू टीला अलिबागमध्ये. ते अलिबागवाल्यांनी पेनमध्ये पाठवलं, आम्ही पेनमध्ये गेलो, पेनमध्ये ते टाकले आम्ही. त्याच्यानंतर आम्ही मंजर मोहम्मद अली जुईकरच्या नावाने टाकली होती हरकत. ते पी डब्ल्यू टीवाले आले आणि त्यांनी त्याला नोटीस देऊन गेले होते. त्याच्यानंतर त्यांनी सर्वांची व्हिडिओ केली, पी डब्ल्यू टी ऑफिसला गेला, त्याच्यानंतर सर्वांचे नावं दिली आणि सर्वांना दुसऱ्या दिवशी त्यांना नोटीस आली. म्हणजे टोटल एकही सात लोकांना नोटीस आली नागोठणामध्ये. त्याच्यात एक म्हात्रे बंधू पण आहे. आणि आता जेव्हा अतिक्रम तोडायला आले होते नागोठण्यामध्ये, पोलीस प्रोटेक्शन होता, त्याच्यानंतर पूर्ण आमचे समाजाचे बरेच यंग तरुण होते. त्याच्यानंतर तिथं असं झाला की ते पंधरा मीटर म्हणजे टोटल साठ मीटर तोडायला पाहिजे होता. आम्ही ते पण सिद्ध करून दिलं पी डब्ल्यू टीला की बाबा हे साठ मीटरचा रोड आहे रुंदीचा, ते हा इथं कसे एक शाळा आहे तिथं आणि त्याच्यानंतर आमची उर्दू शाळा पण आहे, ते तिथं आम्ही ते हरकत केली होती. त्याच्यानंतर ते तोडायला आले. त्यांनी पंधरा मीटर या बाजूला, पंधरा मीटर या बाजूला. त्या टायमिंगला मी त्यांना विरोध केला की पंधरा मीटर का, कारण हे शासकीय तुमचा नकाशा आहे, आमचा नाही आहे. ते याच्यावरती साठ मीटर लिहिलेलं आहे, तुम्ही साठ मीटर तोडायला पाहिजे. त्यांनी ते केलं नाही आणि आमची सिग्नेचर मागत होते, आम्ही दिली नाही, कारण आम्हाला ते पटलं नाही. त्याच्याबद्दल त्याच्यानंतर ते मंजर मोहम्मद अली जुईकर यांनी भाषणात ते सांगितलेलं आहे की बाबा हे आमचे मुसलमान समाजाचा, म्हणजे मुसलमान समाजाला हे करतायत, त्यात मुसलमान समाजाचा काही नाही. मी स्वतः मुसलमान आहे आणि हरकतदार मी स्वतः आहे. त्यासाठी हे मुसलमानना मुसलमान समाजाला कलंकित करायचं काम आहे. मुसलमान समाजाचा यात रोल काही नाही, हे रोल अतिक्रम झालेला आहे, त्यामुळे आम्ही हे ऑब्जेक्शन मांडलेलं आहे की बाबा हे अतिक्रम तोडायला यायला पाहिजे. त्यांना बोललो होतो साठ मीटर म्हणजे या बाजूला तीस मीटर, या बाजूला तीस मीटर हे तोडा तुम्ही. ते ते बोलतात नाही, आम्हाला वर्ण आदेश आले पंधरा मीटर तोडायचे. ते पंधरा मीटर कशाबद्दल, कोणी तुम्हाला आदेश दिले ते आम्हाला सांगा. ते त्यांनी सांगितलं नाही. मी त्यांची व्हिडिओ पण केलेली आहे, त्यांना त्या व्हिडिओमध्ये विचारलेलं आहे की साहेब तुम्ही पंधरा पंधरा मीटर बोलतायत, हे तुमचा नकाशा जो आहे त्याच्यावरती साठ मीटर दिलेला आहे, ते तुम्ही साठ मीटरची कारवाई का नाही करत? त्यांनी मला उत्तर दिला नाही. उडवाउडवायची धंदे करत.
की बाबा तुम्ही हे अधिकारी असं म्हणतात की बाबा ही साठ एक साठ मीटरचं ते आहे आणि तुम्ही असं का करता? ते बोलले नाही, आम्हाला पंधरा पंधरा मीटरचं सांगितलेलं आहे. तो वरनं कोणी आदेश दिला ते विचारतात, तर ते काय सांगत नाही. आणि म्हणजे आम्हाला असा संशय आहे की त्यांना हात मिळवणी झालेली आहे ऑफिसर लोकांना, म्हणून डी एम पाटील जे आहेत ते त्या कारवाईला मान्य करीत नाही आणि ते आम्हाला लगेच तिथे मारहाण करण्यासाठी आलेले लोक शिव्यागाळ केल्या का? ते यांचं काम होतं की बाबा तुम्ही शिवीगाळ काय करता, हे गव्हर्नमेंटचं काम आहे. आणि त्यांनी पहिली गोष्ट हे चुकलेले आहेत की मला न नोटीस देता त्यांनी कारवाई चालू केली आणि बंदोबस्त वगैरे मागवला. के एस आयनी पण तिथे विचारलं की बाबा ह्यांना नोटीस का नाही बजावली? ते म्हणते तो आमचं म्हणणं की असं त्यांचं कारभार चाललेलं आहे.
मंजर मोहम्मद अली जुईकर त्यांनी बरेच लोकांना माझ्याकडे सेटलमेंटला पाठवला होता. दीड लाखाची ऑफर होती, दोन लाखाची पण ऑफर होती. ते पाहिजे ते पुरावे माझ्याकडे आहेत. जर याला कोण खोटा बोलत असेल ते माझ्याकडे पुरावे पण आहेत आणि ज्यांनी फोन केले त्याचे नंबर पण आहेत. तुम्हाला ते माहीत आहे, मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग आणि ते मोबाईल संगत येतो, ते माझ्याकडे पुरावे आहेत. हे जे सर्कल परिषद जे आहे तिथं विद्यार्थी जे जात आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही लढाई लढतोय आणि हे जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत आम्ही थांबणार नाही, तिथपर्यंत पुढपर्यंत आम्ही जाऊन कारवाई करणारच आणि हे क्लिअर झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, कुठंच नाही थांबणार.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, नागोठणे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.